डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दुटप्पी राजकारण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 21 जून 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणाच्या दुटप्पीपणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दुटप्पी राजकारण. आपला असला की तो आरोपी, आपला असला की तो आरोपी, दुसऱ्याचा तो गुन्हेगार आहे. आपला असला की तो आरोपी, दुसऱ्याचा तो गुन्हेगार आहे. दुटप्पी राजकारणाचे हेच तर बदलते सार आहे. दुटप्पी राजकारणाचे हेच तर बदलते सार आहे. हेच तर बदलते सार आहे. आपला तो आरोपी, दुसऱ्याचा तो गुन्हेगार, हा राजकीय दुटप्पीपणा सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपला असला की तो आरोपी, आपला असला की तो आरोपी, दुसऱ्याचा तो गुन्हेगार आहे. आणि दुटप्पी राजकारणाचे हेच तर बदलते सार आहे. दुटप्पी राजकारणाचे हेच तर बदलते सार आहे. हेच तर बदलते सार आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. विरोधकाला गुन्हेगार ठरविण्याची प्रचंड घाई आहे. विरोधकाला गुन्हेगार ठरविण्याची प्रचंड घाई आहे आणि स्वपक्षीय असला की म्हणे गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. स्वपक्षीय असला की म्हणे गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. विरोधकाला गुन्हेगार ठरविण्याची प्रचंड अशी घाई आहे.
विरोधकाला गुन्हेगार ठरविण्याची प्रचंड अशी घाई आहे. स्वपक्षीय असला की म्हणे गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. स्वपक्षीय असला की म्हणे गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. गुन्हा अजून सिद्ध नाही आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दुटप्पी राजकारण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.